आणि या सर्वसामान्य कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीची ताकद आणि त्याचा त्याग, या सगळ्या गोष्टींचा सारांश म्हणून आज आपल्याला सगळ्यांना हा दिवस पाहायला मिळालेला आहे. हे कुठलं एकट्याचं यश नाही, हे एकटं कोणीही या झालेल्या परिवर्तनाचं श्रेय घेऊ शकत नाही. हे एकटं यश Sujay विखेचं नाही, हे एकटं यश अमोल खताळचं नाही, हे एकटं यश व्यासपीठावर बसलेल्या मंडळीचं नाही, हे आपल्या सगळ्यांचं संयुक्तिक प्रयत्न म्हणून आज या संगमनेर विधानसभेमध्ये आपण परिवर्तन करू शकतो. आज आपण जे करून दाखवलेलं आहे, आज या संगमनेर विधानसभेचा आमदार फक्त अमोल खताळ संगमनेर विधानसभेचा आमदार आहे. तिथं प्रत्येकाला बोलायचा अधिकार मिळेल, प्रत्येकाला आपला प्रश्न मांडायचा अधिकार मिळेल आणि जी किंमत आणि जो न्याय आमदार अमोल खताळ आहे तोच न्याय इथं खाली बसलेल्या माझ्या युवकाला देखील मिळणार हा शब्द Sujay Vikhe तुम्हाला देतो. हे परिवर्तन ज्या मुद्द्याला धरून झालं, हे परिवर्तन ज्या उद्देशाने झालं, ते उद्देश आपण मिळून यशस्वी करू. आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना एक हात जोडून विनंती आहे की कोणीही कोणीही अमोल खताळ यांना जे आपण नवीन वर्ष नावाने हाक मारली, आपण काय म्हणायचो, अमोल भाऊ, कुणीही आमदार साहेब म्हणायचं नाही, अमोल भाऊ म्हणूनच पाच वर्ष आपल्यामध्ये ठेवायचं आहे. इथं कोणी साहेब नाही, इथं कोणी तुमच्यावरती नाही आणि इथं कोणी तुमचं नेतृत्व करणार नाही. तुमचं आयुष्य, तुमचं भविष्य हे आमच्या सगळ्यांच्या मदतीने तुमच्या हातातून आम्ही तुम्हाला करून देणार आहोत, हे पण तुम्हाला त्या ठिकाणी सांगतो. इथं ना Sujay Vikhe साहेब आहेत, ना अमोल खताळ साहेब आहेत, ना व्यासपीठावर बसलेला कोणी साहेब आहे. आम्ही सेवक आहोत आणि तुम्ही सगळे साहेब आहेत, हे या संगमनेरमध्ये आपल्याला करून दाखवायचं. येणाऱ्या कालावधीमध्ये अनेक गोष्टी आपल्याला करायच्या, अनेक प्रश्न आपल्याला सोडवायचे. अमोल आणि मला आता मुंबईला जायचंय, सत्ता स्थापना त्या ठिकाणी होणार आहे. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने नुसतं संगमनेरमध्ये परिवर्तन झालं नाही, पण राज्यामध्ये देखील आपली सत्ता आलेली आहे आणि ही एक सगळ्यात महत्वाची जमेची बाब.
आज हे मिळालेलं यश हे मागच्या मागच्या लोकांना दिसत नाही. थोडं थोडं बाजूला व्हा प्लीज. आमचे मीडियाचे मित्र असतील, थोडं बसून घ्या ताई, थोडं थोडं बाजूला बसून घ्या थोडा वेळ. आज आपण सर्वजण या ठिकाणी आलात, त्या वॉर्डामध्ये येईल. माझ्या हात जोडून विनंती की नगरपंचायतीच्या वॉर्डामध्ये आल्यानंतर, महानगरपालिका किंवा नगरपालिकेच्या वॉर्डामध्ये आल्यानंतर जो माणूस जो माणूस त्या वॉर्डामध्ये असेल जो माणूस त्या वॉर्डामध्ये असेल तो माणूस सोडून त्या मीटिंगला कोणीच येऊ नका. ज्या ग्रामपंचायतीमध्ये मी जाईल त्या ग्रामपंचायतमध्ये त्या गावाचा व्यक्ती सोडून दुसरं कोणी येऊ नका. आणि माझी सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, हे जे संगमनेरमध्ये येताना प्रेमापोटी काही लोक रस्त्यामध्ये थांबवतात, तुम्ही पण आम्हाला थांबू नका. आपल्याला यापुढे कोणीही स्वागत करायचं नाही, कोणीही फटाकडे वाजवायचे नाही. आपल्याला जनतेने यश दिलं, आपल्याला जनतेने मतदान टाकलं, आपल्याला जनतेने या विजय विधानसभेचं नेतृत्व दिलं. आता आपल्याला सर्व बहुमत प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये जोपर्यंत आपली सत्ता येत नाही तोपर्यंत आता आपण फटाकडे वाजवायचे नाही. ही नवीन निवडणूक आपल्याला ताकदीने लढवायची आहे. सर्वसामान्य माणसाच्या हिताची निवडणूक आणि गोरगरिबांच्या प्रश्नांना पुढे घेऊन मी आपल्याला विश्वास व्यक्त करतो की जे अनेक वर्ष प्रलंबित प्रश्न असतील, जे अनेक वर्षापासून रखडलेले प्रश्न असतील, आपण या मतदारसंघामध्ये पुढच्या एक महिन्यानंतर जनसेवा युवा मंच या ऍपचं लॉन्चिंग तुमच्या तालुक्यामध्ये करू. त्या ऍपच्या माध्यमातून जेवढे अठरा ते पस्तीस वर्ष वया गटातले मुलं असतील, तुमच्या घरातले मुलं, तुमच्या घरातल्या मुली, तुमच्या घरातला कोणीही व्यक्ती जो अठरा ते पस्तीस वया गटातला असेल, जो अठरा ते पस्तीस वया गटातला व्यक्ती असेल, तुम्हाला काहीच करायचं नाही. तो ऍप आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करायचा. तो ऍप डाउनलोड केल्यानंतर तुमचा प्रश्न तुम्हाला गावात पाणी येत नसेल, तुम्हाला गावामध्ये लाईट येत नसेल, तुम्हाला अनेक वर्षापासून डोल मंजूर होत नसेल, तुम्हाला पत्र्याच्या खोलीमध्ये राहतात पण तुम्हाला धान्य मिळत नसेल, नगरपालिकेमध्ये वॉर्डामध्ये राहतात पण तुमच्याकडे स्ट्रीट लाईट नाही, नगरपालिकेच्या वॉर्डामध्ये राहतात पण गटर तुंबलेली कोणी साफ करायला येत नाही, कुठलाही प्रश्न आहे तुमच्या मुलाला फक्त एका कागदावर लिहून त्या ऍपच्या माध्यमातून फोटो काढून मला पाठवा. पाचव्या दिवशी माझा माणूस येऊन तुम्हाला भेटेल आणि महिन्याभरात तुमचा प्रश्न मार्गी हे काम आपण संगमनेरमध्ये करून दाखवणार आहोत. कोणत्याही कोणत्याही नेत्याकडे यापुढे कोणत्याही नेत्याकडे यापुढे अर्ज घेऊन दिवसभर फिरावं लागणार नाही. तुम्हीच या वॉर्डातले नगरसेवक, तुम्हीच प्रत्येक गावातले सरपंच आणि तुम्ही संगमनेरचे आमदार. तुम्ही मला सांगायचं, मेसेज पाठवायचा त्या ऍपवर की दादा हा प्रश्न आहे. तुम्ही आणि कोणी तुम्हाला म्हटलं की मला का नाही सांगितलं बाबा, तू कसं काय डायरेक्ट गेला, म्हणे मी तुमचा नाही, मी सुजय विखे पाटलासाठी करतो आणि म्हणून त्याच्याशी संपर्क ठेवतो. ही भावना प्रत्येक माणसाची पाहिजे. अनेक लोक अडवणूक करतील, अनेक लोक दाबायचा प्रयत्न करतील, पण आपल्याला एक स्वतंत्र भयमुक्त संगमनेर, एक अशी रचना जी सर्वसामान्य माणसाच्या हिताची रचना आहे, एक अशी रचना जी या मतदारसंघाच्या गोरगरीब माणसाला आवाज देणार. कारण की मला या निवडणुकीमध्ये आणि अमोलला या निवडणुकीमध्ये जर कोणी निवडून दिला असेल तर ते कुठल्या एकट्या नेत्यांनी नाही, ते कुठल्या एकट्या सरपंचांनी नाही, ते कुठल्या एकट्या नगरसेवकांनी नाही, प्रत्येक गावातल्या आणि प्रत्येक भागातल्या सर्वसामान्य माणसांनी गोरगरिबांनी निवडून दिलं आणि म्हणून आता त्यांचाच आवाज या ठिकाणी ऐकला जातो. माझी आपल्याला विनंती आहे, आपण सगळे शांततेत, नम्रपणे यापुढे आपल्याला काम करायचं. आपली लढाई कोणाशी नाही. आपल्याला जो मुद्दा मांडायचा होता जनतेमध्ये आपण गेलो, आपल्याला सत्तांतर करायचं होतं आपण सत्तांतर केलं, पण आता यापुढे कोणीही व्यक्ती गाव पातळीवर, तालुका पातळीवर कोणाच्याही विरोधात अपशब्दांनी बोलणार नाही. आपल्याला कोणालाही खाली दाखवायचं नाही. माणसाला खाली दाखवून आपण त्यापेक्षा खाली पडतो हा विचार सगळ्यांनी केला पाहिजे. आपण कोणाला खाली करण्यासाठी आलो नाही, आपण सर्वसामान्य माणसाला न्याय देऊ हा विश्वास ठेवून निवडून आलो. आपण युवकांना रोजगार देऊ हा विश्वास ठेवून निवडून आलो. त्यामुळे कोणाला अपशब्द वापरणं, कोणाला धमकवणं, कोणाची गाडी चालू असताना त्याच्या समोर नारे देणं, कोणापुढे झेंडा दाखवणं, कोणाच्या ग्रामपंचायतीने कोणाच्या घरापुढे जाऊन फटाके फोडणं, हे शिवसैनिक नाही. शिवसैनिक हा आत्मसन्मानाने जगणारा माणूस आहे. भारतीय जनता पार्टीचा माणूस आत्मसन्मानाने जगणारा माणूस आहे. आपला आत्मसन्मान आपण कोणापुढे गहाण ठेवलेला नाही. आपल्यामध्ये हिंमत होती म्हणून आपण परिवर्तन केलं आणि आपल्यामध्ये हिंमत आहे म्हणून आपण विकास करणार आणि विकासाच्या जोरावरच यापुढे संगमनेरमध्ये राजकारण करणार. आणि म्हणून माझी तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती की कृपया करून आज हा जो झंझावात आपण चालू केला, आता आपल्या सगळ्यांनी आपल्या भावना, आपल्यामध्ये मना असणारा रोष तो आपण मतदानातून व्यक्त केला. आता रोष व्यक्त करण्यासाठी जागा नाही, आता आपल्या अंतर्मनाच्या भावना व्यक्त करण्यासाठी जागा नाही. तुमच्या मनामध्ये जो राग आहे तो चाळीस वर्षाचा राग आहे. मी जर आज माझ्या चाळीस वर्षाच्या अन्यायाचं उत्तर मला द्यायचं असेल आणि जर मी संगमनेरचा सर्वसामान्य युवक आहे तर मी हा निर्णय केला पाहिजे की जर मला चाळीस वर्षाचा राग आज बाहेर काढायचा असेल तर मी देखील गावामध्ये पन्नास वयोवृद्ध महिलांचा डोल करून दाखवतो, तो सच्चा शिवसैनिकांचे काम आपल्याला करायचं. मी परत एकदा विनंती करेन, आता जे झालं ते थांबलं, आता ते थांबवा. एक विकासाकडे आपण वाटचाल करू. आपल्या गाड्या जाळल्या, आपल्या कार्यकर्त्यांना हानमार झाली, त्याचं उत्तर आपण दिलेलं आहे. म्हणून मी तुम्हाला विनंती करतो, संदीप असेल, कोणी असेल, अमोल असेल, सर्व आमचे युवक यापुढे शांतता, विकासातून क्रांती झाली पाहिजे. आपल्याला लोकांनी तळेगावमध्ये निवडून दिलं कारण की तळेगाव गटामध्ये आपल्याला पाणी द्यायचंय. आपल्याला साकूरमधून निवडून दिलं कारण की पठार भागाला उपसा जलसिंचन योजनेचं पाणी पाहिजे. आपल्याला संगमनेर शहराने निवडून दिलं कारण की शहर हे दहशतमुक्त करायचं आहे आणि यासाठी आपला लढा असला पाहिजे. आम्ही आजपासून, मी आमच्या पत्रकार बांधवांना देखील सांगेल की आजपासून, या क्षणापासून आमचा कोणीही कार्यकर्ता कोणाच्याही वाकड्यात शिरणार नाही, कोणाच्याही आडव्यात शिरणार नाही. आम्ही कोणालाही अपशब्द या ठिकाणी चुकून सुद्धा वापरणार नाही. आमच्याकडून चुकून कुठली घटना घडली तर त्याला आम्ही दाबण्याचा प्रयत्न करू. पण माझी देखील समोरच्या लोकांना हात जोडून विनंती आहे की ही संयमाची भूमिका फक्त आमच्या कार्यकर्त्यांनी घेऊ नये. मी आज विकासासाठी संगमनेरच्या जनतेने दिलेला कौल हा सर्व मताने मान्य करत विकासाच्या कामाला उद्यापासून सुरुवात करतोय. अमोलला घेऊन सुरुवात करतोय, व्यासपीठावर बसलेल्या प्रत्येक माणसाला घेऊन सुरुवात करतोय. माझ्या मधला असलेला टायगर हा आता काय कालावधीसाठी शांत करतो.
मी हा निर्णय घेतलाय की आपल्या मनामध्ये जो राग तो आता आपण शांत करून, हा राग फार काळ धरून उपयोग नाही. मला विकास करण्यासाठी संगमनेर पाहिजे, एक विकसित संगमनेर पाहिजे. पुढच्या वेळेस जेव्हा आपण विधानसभेमध्ये मतदान मागायला जाऊ तेव्हा लोक म्हणले पाहिजे की आपण मतदान टाकताना चूक केली नाही, मागच्या वेळेसपेक्षा जे मताधिक्य दहा हजाराचं आहे ते पन्नास हजाराच्या पुढे न्यायचा हा संकल्प आपण केला पाहिजे. आणि म्हणून अनेक पत्रकार मित्र संगमनेरचे आलेले आहेत, तुम्ही त्यांना आवर्जून सांगा की कृपया करून ही आचारसंहिता सगळ्यांनी पाळावी. तुमचा पराभव झाला, तुमच्या कार्यकर्त्यांनी तो मान्य करावा. आम्ही देखील आमचा विजय स्वाभिमानाने मान्य केला. ही सभा आजची आमची शेवटची सभा आहे. यापुढे आम्हालाही कुठला जल्लोष किंवा आम्हालाही कुठले भावना जनसामान्य माणसामध्ये जाऊन व्यक्त करायचे नाही. आम्हाला विकास करू द्या, तुम्ही देखील विकासामध्ये सहकार्य करा. पण जर कधी पण जर कधी पण जर कधी कुठल्याही माझ्या एकाही मुलाला जर तुमच्या एकाही माणसाने हात लावला, पण जर कधी तुमच्या कुठल्याही पुढाऱ्याने, कुठल्याही ठेकेदाराने माझ्या एकाही माणसाला हात लावला तर याद राखा, टायगर अभी, टायगर अभी, टायगर अभी. त्यामुळं टायगरने आता शांततेची भूमिका, टायगर आता शांत झाला. वाघ जेव्हा शांत होतो तेव्हा त्याला खडे मारायचा प्रयत्न करू नये. वाघ शांतपणे आता हळूहळू, वाघाचं जेव्हा पोट भरलेलं असतं तेव्हा तो शिकार करायला मग जात नाही. माझं पोट भरलं, आता काय मला शिकार करायची नाही. मी आता हळूहळू दबक्या पावलाने फक्त इकडे तिकडे पाहून नजरेनेच काम होऊन जाईल एवढं नजर आपली आहे. त्यामुळे आपल्याला आता फक्त विकास करायचा आहे आणि या विकासाच्या माध्यमातून या संगमनेर तालुक्याच्या गोरगरीब जनतेला एक विश्वास आपण दिलाय. मी आजही परत एकदा आभार मानेल या देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींचे, या राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेबांचे, उपमुख्यमंत्री आमचे नेते फडणवीस साहेबांचे, अजितदादा पवार साहेबांचे आणि ज्यांनी खरं या परिवर्तनाचा पाया रचला असे आपले जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचे.